नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गौरव मोरे यांची माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव गौरव मोरे, जन्मतारीख वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, जन्मठिकाण पवई, मुंबई, शिक्षण एस के सोमय्या कॉलेज, मुंबई, राष्ट्रीयत्व भारतीय, भाषा मराठी, हिंदी, कार्यक्षेत्र अभिनय, टी व्ही कार्यक्रम महाराष्ट्राची हास्यजत्रा, माझी या प्रियेला प्रीत कळेना, हास्य सम्राट, मुख्य चित्रपट अल्ल्याड पल्ल्याड, संजू, बालकडू, बॉईज चार, हवा हवाई, लंडन मिसळ, गावठी. पुरस्कार सांस्कृतिक कलादर्पण दोन हजार चोवीसमध्ये बॉईज चार या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. संपूर्ण महाराष्ट्राला गौरव मोरे यांची ओळख महाराष्ट्राची हास्यजत्रा यामधूनच झाली. त्यांचे विनोदी पात्राला प्रेक्षकांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे. नुकताच अल्ल्याड पल्ल्याड हा त्याचा चित्रपट सुपरहिट झालेला आहे. गौरव मोरे यांना आपल्या चॅनलतर्फे पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.